Lokvrutta news powered by Elite Boutique Hotel, Wadephata, Satara. Ganpati बाप्पाला सातव्या दिवशी निरोप देताना गणपती भक्ताच्या डोळ्यांतून अश्रूच्या धारा. गणेश चतुर्थीपासून अनंत चतुर्थीपर्यंत गणपती बाप्पाची नित्यमन सेवा आरती पूजा करून शेवटचा क्षण येतो तो म्हणजे गणपती बाप्पाला निरोप देण्याचा. यावेळेस भक्ताचे मन गहिवरून येते. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या म्हणत भक्त गणपती बाप्पाला निरोप देत असतो. परंतु सातारा शहरातील देशमुख कॉलनीत राहणारे साळुंके कुटुंबियांत दर सालांप्रमाणे आपल्या घरामध्ये गणपती बाप्पाची स्थापना करून मोठा आनंद उत्साहात गणेशोत्सव साजरा केला जातो. मात्र जेव्हा गणपती बाप्पाला निरोप देण्याची वेळ येते त्यावेळेस त्यांचे मन गहिवरून येते. असाच प्रकार साताऱ्यातील संगम माऊली या ठिकाणी सातव्या दिवशीचे गणपती मूर्ती विसर्जनवेळी साळुंके कुटुंबियातील शकुंतला साळुंके यांनी आपल्या मुलाप्रमाणेच गणपती बाप्पाला कळवून मिठी मारली. मिठी मारताच त्यांच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा वाहू लागल्या. यामुळे कोण येते सात दिवस गणपती बाप्पा आपल्याकडे पाहुणे म्हणून आले होते त्यांना निरोप देताना मन भारावून आले तर डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहू लागल्या. अशी प्रतिक्रिया गणपती भक्त शकुंतला साळुंके यांनी यावेळी दिली.
म्हणजे खूप वर्षापासून माझी मुलं एवढी अशी धडपडून करते ती पंधरा ती तीन आठवडे ह्याच्यातच जाते ती. त्यामुळं घालवायच्या टायमिंगला आज उद्या म्हणत म्हणत काल घालवायचं होतं तर आम्ही एक दिवस लेट घालवायचं म्हणलं, कारण एवढं म्हणजे आता घरी जायचं म्हणलं ना तर ती अशी गणपतीची जागा बघून एवढं म्हणजे दुःख होतंय ना की असं सोडायचं म्हणलं तरी नको वाटतंय, की असं लहान बाळच आहे असं आम्हाला पाच दिवसातच असते, पण ती एवढं ना असं म्हणजे किती आनंद असा म्हणजे सांगताच येत नाही, एवढा आनंद होता आम्हाला. आणि खूप वर्षी झालं जे प्रत्येक वर्षी आता ही जी बघितलं ना तुम्ही ती हीच प्रत्येक वर्षाला असते या. त्यामुळे कधी आळस कधी केला नाही, करायचं तर करायचं रात्र रात्रभर अशी पोरं करते ती, पण ती कधी मागं पडली नाही ती. त्यामुळे ती जायच्या टायमिंगला इतकं वाईट वाटतंय ना की असं इसरतच नाही की लहान बाळच आपलं चाललंय असं वाटतंय.
निरोप देताना तुम्ही काय सांगाल तर गणपतीला?
पुढच्या वर्षी लवकर या, तुमची खूप वाट बघत आहे आम्ही आणि कंटाळणार नाही. जेवढी ही उत्सुकता केली ना हीच आम्ही पुढच्या वर्षी पण म्हणजे आतापासूनच आम्ही म्हणजे जेवढं आता केले ना ह्याची स्वप्न म्हणजे पुरी करणार आहे आम्ही.
तुमचं नाव सांगा.
शशिकला जगन्नाथ साळुंखे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
इकडे इकडे वरती काढत घ्यायला.